राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र येण्याचा विषय ज्यावेळी चर्चेला सुरुवात झाली बाहेर, त्यावेळी मात्र तिथला कोणी सराईत गुन्हेगार असेल, गुंड असेल, कुणी असेल, चांगला असेल, विद्वान तिथला कैदी असेल, तर ह्या सगळ्यांमध्ये ह्या विषयावर फार चांगली चर्चा झाली. तिथं म्हणजे सोलापूरचा कैदी असेल किंवा सातारचा असेल, कोल्हापूरचा असेल, तर ह्या सगळ्यांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. नरेंद्र मोदी जे आहेत ते नरेंद्र मोदींचं जे राजकारण आहे ते हुकुमशाहीचं राजकारण आहे. देवेंद्र फडणवीस जे राजकारण करतायत ते नरेंद्र मोदींपेक्षाही अधिक खुनशी आणि कारस्थानी राजकारण करतायत असं सर्रास सगळेच कैदी म्हणत होते. की कराडमधले अनेक लोक तिथं होते, गुंडही होते, चांगले होते. कराड म्हणलं तर यशवंतराव चव्हाण आठवतात. तर यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र हे देवेंद्र फडणवीसांनी बिघडून टाकलेलं आहे, भाजपनं बिघडून टाकलं आहे. यशवंतराव यशवंत विचाराचा महाराष्ट्र आता राहिलेला नाही अशी कराडमधल्या अनेक कैद्यांनी ती भावना व्यक्त केली होती. कोल्हापूरमधले कैदी असे म्हणायचे की शाहू महाराजांचा जो महाराष्ट्र आहे, शाहू महाराजांचा जो विचार आहे, म्हणजे कोल्हापूरमध्ये जे राजकारण चालू आहे तिथं भाजपचे अनेक आमदार निवडून आले, तर ते भाजपने म्हणजे शाहू महाराजांचा जो विचार आहे तो दडपण्याचं काम भाजपने सुरू केलेलं आहे. आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर मराठी माणसाचा आवाज एकत्र आल्यासारखं होईल, मराठी माणसाला न्याय मिळेल, ह्या भाजपची दादागिरी कमी होईल, अशा पद्धतीची चर्चा तिथं झालेली होती. किंबहुना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळे एकनाथ शिंदेंचा शिवसेना हा मुंबईत अक्षरशः डब्यातच जाईल आणि भाजपची जी काही चांगला कैदी असू द्या, गुन्हेगार कैदी असू द्या किंवा कुणी असू द्या, त्याचं प्रत्येकाचं हृदय हे मराठी माणसाचं हृदय होतं. मराठी म्हणून त्या लोकांचं हृदय हेलावत होतं. आणि मग ते म्हणत होते की आजच्या घडीला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे. म्हणजे जे दोन तीन महिन्यापूर्वी जे आम्ही जेलमध्ये जी चर्चा करत होतो की त्या दोघांनी एकत्र आलं पाहिजे, ते बहुतांश कैद्यांना वाटत होतं की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र आलं पाहिजे. तर हे दोघं एकत्र आल्याचं बघून त्या जेलमधल्या कैद्यांना सुद्धा प्रचंड आनंद झालेला असेल असं मी म्हणजे अगदी खात्रीनं म्हणू शकतो. नमस्कार, Lay Bhariमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेले दोन तीन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू आहे, ते म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. आणि हे एकत्र येण्याची प्रक्रिया किंवा हे एकत्र येण्याच्या चर्चेला जी सुरुवात झाली ते साधारण दोन तीन महिन्यांपासून सुरुवात झाली. दोन तीन महिन्यापूर्वी मी कुठे होतो हे आपणा सगळ्यांना माहीत आहे की मी होतो जेलमध्ये, मी होतो तुरुंगात. तर मी सातारा आणि कोल्हापूर येथील कारागृहामध्ये जवळजवळ एकशे दोन दिवस मी तिथं काढलेले आहेत. आणि ज्यावेळी हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली त्यावेळी मी नेमका कळंबा कारागृहामध्ये होतो. कळंबा कारागृहामध्ये तर आठ सर्कल आहेत, तर एका सर्कलमध्ये म्हणजे मी ज्या सर्कलला होतो सात नंबरच्या सर्कलमध्ये, तर त्या सर्कलमध्ये चार बराकी होत्या आणि एक सेपरेट खोल्यांची एक लाईन, मला वाटतं त्याच्यामध्ये साधारण दहा बारा खोल्या होत्या. ती अशी दहा बारा खोल्यांची एक सेपरेटची लाईन आणि चार बराकी. मी ज्या बराकीमध्ये होतो तिथं साधारण मला वाटते एक सत्तरच्या आसपास कैदी होते. आणि तिथं बराकीमध्ये पेपर येतात बरं का, म्हणजे इंडिव्हिज्युअल कुणालाही पेपर जर सुरू करायचा असेल तर पेपर तिथं सुरू करता येतात. तर तिथं सामना यायचा, त्याच्यानंतर पुण्यनगरी यायचा, लोकमत यायचा, पुढारी यायचा. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स कुणी मागवत नव्हतं, मी स्वतः मागवला होता. परंतु मी कोल्हापूरमधून बाहेर पडलो आणि ज्यावेळी सातारच्या जेलमध्ये आलो त्यावेळी महाराष्ट्र टाइम्स आणि लोकसत्ता मला सुरू झाला होता. परंतु कोल्हापूरला काही लोकसत्ता महाराष्ट्र टाइम्स कुणी मागवत नव्हतं. टाइम्स ऑफ इंडिया काही जण मागवत होते, काही जण इंडियन एक्सप्रेस मागवायचे. आणि या व्यतिरिक्त त्या बराकीमध्ये एक टी व्ही असायचे, त्या दूरचित्रवाणीवर लोक मनोरंजनाचे कार्यक्रम बघायचे आणि बातम्यांचेही कार्यक्रम बघायचे. तर तर तिथे जे साठ सत्तर जे कैदी होते, तर कैदी म्हणजे सर्व प्रकारचे कैदी होते. म्हणजे कुणी मोखामधला होता जो पाच वर्ष सात वर्ष तिथं सडत पडलेला आहे, कुणी मर्डर केलेला होता, म्हणजे अगदी कुणी एक मर्डर केलेला असेल किंवा तीन मर्डर केलेले असतील, पाच मर्डर केलेले असतील, असेही कैदी तिथं होते. कुणी आर्थिक घोटाळ्याच्या आरोपाखाली, आरोप हे जे मी सगळं सांगतोय ते मर्डर केलेले म्हणण्यापेक्षा मर्डर केल्याच्या आरोपाखाली, ह्या सगळ्यांवर आरोप होते. आरोप सिद्ध झालेला कुणीही कैदी तिथं नव्हता, सगळ्यां सगळे अंडर ट्रायल कैदी त्या ठिकाणी होते. अगदी नऊ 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 वर्षापासून त्या कैदेत असलेलेही अनेक जण त्या ठिकाणी होते. तर तिथं जे हे जे सगळे लोक होते, हे जे कैदी होते, हे कैदी काय सगळेच सगळेच्या सगळेच कैदी त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले होते ते काय खरे गुन्हे, सगळ्यांवरचेच खरे गुन्हे होते असे नाहीत. म्हणजे तुम्हाला सांगतो, ज्या आठ बराकी आहेत त्यामध्ये सात बरा म्हणजे दोन बराकी मी मगाशी तुम्हाला सांगितलं, माफ करा, आठ जे सर्कल आहेत त्यातील मगाशी बोललो की दोन सर्कल हे बंद होते, त्याच्यात काही गैरप्रकार पूर्वी झाले होते म्हणून ते बंद ठेवलेले आहेत. उरलेले जे चार पाच बराकी आहेत, म्हणजे त्या बराकीपैकी एका बराकीतच फक्त आठ नंबरची जी बराक आहे तीच फक्त शिक्षा झालेल्या कैद्यांसाठी होती आणि उरलेल्या ज्या बराकी आहेत त्या शिक्षा न झालेल्या म्हणजे अंडर ट्रायल, ज्या जे न्यायाधीन आहेत किंवा ज्यांच्यावर अजून गुन्हा सिद्ध झालेला नाही असे माझ्यासारखे आरोपी की ज्यांना पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांचे खटला अजून सुरू आहे किंवा अजून त्यांचा जामीन मंजूर झालेला नाही, असे कैदी तिथं मोठ्या संख्येने होते. परंतु म्हणजे दोन महिन्यापासून किंवा चार महिन्यापासून अशा कमी कालावधीचे कैदी तिथं जवळपास कुणी नव्हतेच. जे कोणी होते ते कमीत कमी तीन वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष, नऊ वर्ष अशा इतकी वर्ष तिथं राहिलेले ते कैदी होते. आता तुम्हाला असं वाटेल की मी तुम्हाला मगाशी बोललो की कोणी मर्डर केलेला होता, कोणी बलात्कारामधला होता, कोणी पोक्सोमधला होता, कोणी मोका मोक मोख्यामध्ये सर्रास म्हणजे अत्यंत गुंड कॉन्ट्रॅक्ट घेणारे गुंड, मर्डर करणारे गुंड, सुपारी घेणारे गुंड अशी संख्या जेलमध्ये मोठ्या संख्येने असते ना. अशा कैद्यांचा फार त्रास असतो बरं का. तर त्याच्यावर मी नंतर सांगेन, परंतु आता मी विषय आता जो मला सांगायचा आहे तो असा आहे की ज्यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र यायच्या चर्चेला सुरुवात झाली त्याचे ती त्या चर्चेचा पडसाद आमच्या त्या बराकीमध्ये सुद्धा उमटलेले होते. म्हणजे बाहेरच्या काय महत्वाच्या घडामोडी घडतात त्याचे त्याची चर्चा तिथं बराकीमध्ये व्हायची आणि ही चर्चा माझ्यासाठी ह्याच्यासाठी महत्वाची असायची की मी पत्रकार आहे, मी मला अशा गोष्टीत इंटरेस्ट असायचा. आणि तिथं त्या आमच्या ज्या बरा आमची जी बराक होती तिथे एक आमची दहा बारा जणांची अशी टीम तयार झाली होती की जे आम्ही अशा समाजातल्या महत्वाच्या विषयांवर दररोज आणि नियमितपणे चर्चा करायचो. म्हणजे मुळात म्हणजे त्यात जेलमध्ये वेळच जात नाही, वेळ घालवण्यासाठी काहीतरी साधन लागतं, काही काही गोष्टी लागतात आणि मग अशा परिस्थितीमध्ये आमची ती दहा बारा जणांची एक टीम चांगली तयार झाली होती. आणि ह्याच्यामध्ये जे सराईत गुन्हेगार असतात तसं असा कुणीही आमच्यात नव्हता. आमच्यात आमच्याकडे कोण होते की ज्यांच्यावर बरेच जणांवर खोटे गुन्हे दाखल झालेले असतील, बाहेर जे छोटे मोठे राजकीय कार्यकर्ते म्हणून ज्यांनी काम केलेलं असेल किंवा जे उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत आणि त्यांच्यावर काही आर्थिक घोटाळ्याच्या आरोपाखाली ज्यांना त्यांना अटक केलेलं आहे, अशा एक आमची दहा बारा जणांची तिथं टीम चांगली तयार झाली होती आमच्या कैद्यांची. आणि आम्ही ह्या मग ते भारत पाकिस्तानचं युद्ध असेल किंवा हे राज ठाकरे यांचे एकत्र येण्याची चर्चा असेल, तर अशा ज्या काय बाहेर बातम्या त्या समाजात बाहेर जे चर्चेचे विषय व्हायचे त्याच्यावर आम्ही आतमध्ये चर्चा करायचो. आमची बाकायदा दररोज संध्याकाळी मीटिंग व्हायची. म्हणजे जेवण झालं की आमची साधारण दोन तास ही चर्चा शंभर टक्के आम्ही दहा आठ दहा जण एकत्र येऊन ती आमचे त्या दिवसभरातल्या बाहेरच्या घडामोडींविषयी आम्ही आतमध्ये चर्चा करायचो. परंतु राज आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र येण्याचा विषय ज्यावेळी चर्चेला सुरुवात झाली बाहेर, त्यावेळी मात्र तिथला कोणी सराईत गुन्हेगार असेल, गुंड असेल, कुणी असेल, चांगला असेल, विद्वान तिथला कैदी असेल, तर ह्या सगळ्यांमध्ये ह्या विषयावर फार चांगली चर्चा झाली. अशीच ते भारत पाकिस्तान युद्धाचीही झाली होती. परंतु आता सध्या आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या चर्चेविषयी बोलतो. त्या कोल्हापूरच्या जेलमध्ये ते मध्यवर्ती कारागृह कारागृह आहे, सेंट्रल जेल आहे. तर तिथं सोलापूर, कोल्हापूर, सातारा, पुणे या भागातले बऱ्यापैकी कैदी होते. साताऱ्यातले कराड जो आहेत, कराडमधले कराड हे म्हणजे मला पहिल्यांदाच जेलमुळं कळलं की कराड हे गुंडगिरीमध्ये फार अग्रेसर आहे. कारण कराडमधले गुंड सातारा आणि कोल्हापूर ह्या दोन्ही कारागृहात मोठ्या संख्येने आहेत. फलटणचे सुद्धा आहेत तसेच. तर सांगण्याचा मुद्दा काय की तिथं म्हणजे सोलापूरचा कैदी असेल किंवा सातारचा असेल, कोल्हापूरचा असेल, तर ह्या सगळ्यांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. मुंबईत नियमितपणे राहणारा हा मी एकमेव कैदी त्या बराकीमध्ये किंवा ज्या हे जे काही आमच्या चर्चेचे चर्चेसाठी आम्ही एकत्र जमलेलो होतो, एकत्र जमायचो, ह्याच्यात मी एकमेव, कदाचित एकमेव असा मुंबईचा माणूस होतो. आणि माझं सातारा गाव असल्यामुळे माझे म्हणजे तोही संदर्भ होता. तर मग त्या कैद्यांना काय वाटायचं की बाबा भाजप जे अलीकडे दोन हजार चौदा पासून जे भाजपने जे राजकारण सुरू केलेलं आहे हे अत्यंत घातक राजकारण आहे, मराठी माणसासाठी घातक आहे. नरेंद्र मोदी जे आहेत ते नरेंद्र मोदींचं जे राजकारण आहे ते हुकुमशाहीचं राजकारण आहे. देवेंद्र फडणवीस जे राजकारण करतायत ते नरेंद्र मोदींपेक्षाही अधिक खुनशी आणि कारस्थानी राजकारण करतायत असं सर्रास सगळेच कैदी म्हणत होते. आणि शिवसेने शिवसेना दुबळी झाल्यामुळे, म्हणजे एकनाथ शिंदे भाजप बरोबर पळून गेल्यामुळे शिवसेना दुबळी झाली, उद्धव ठाकरे दुबळे झाले, तर हे त्या कैद्यांना फार वाईट वाटत होतं. बहुत म्हणजे अगदी सोलापूरचा असू द्या, साताराचा असू द्या, कराडाचा असू द्या, कोल्हापूरचा असू द्या, पुण्याचा असू द्या, चांगला कैदी असू द्या, गुन्हेगार कैदी असू द्या किंवा कुणी असू द्या, त्याचं प्रत्येकाचं हृदय हे मराठी माणसाचं हृदय होतं. मराठी म्हणून त्या लोकांचं हृदय हेलावत होतं. आणि मग ते म्हणत होते की आजच्या घडीला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे. ज्या पद्धतीने भाजप राजकारण करतंय, केंद्र सरकार भा केंद्र सरकार रा भाजपच्या राज्यातील नेत्यांना हाताशी धरून महाराष्ट्र द्वेष्टे किंवा मराठी द्वेष्टे जे निर्णय घेते ते आपल्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी घातक आहेत. मी जसं मगाशी बोललो की कराडमधले अनेक लोक तिथं होते, गुंडही होते, चांगले होते. कराड म्हटलं तर यशवंतराव चव्हाण आठवतात. तर यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र हे देवेंद्र फडणवीसांनी बिघडून टाकलेलं आहे, भाजपनं बिघडून टाकलं आहे. यशवंतराव यशवंत विचाराचा महाराष्ट्र आता राहिलेला नाही, अशी कराडमधल्या अनेक कैद्यांनी ती भावना व्यक्त केली होती. कोल्हापूरमधले कैदी असे म्हणायचे की शाहू महाराजांचा जो महाराष्ट्र आहे, शाहू महाराजांचा जो विचार आहे, म्हणजे कोल्हापूरमध्ये जे राजकारण चालू आहे तिथं भाजपचे अनेक आमदार निवडून आले, तर ते भाजपने म्हणजे शाहू महाराजांचा जो विचार आहे तो दडपण्याचं काम भाजपने सुरू केलेलं आहे. आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे जर एकत्र आले तर मराठी माणसाचा आवाज एकत्र आल्यासारखं होईल, मराठी माणसाला न्याय मिळेल, ह्या भाजपची दादागिरी कमी होईल, अशा पद्धतीची चर्चा तिथं झालेली होती. आणि मला त्यांनी विचारलं होतं, मी मुंबईत असल्यामुळे, की जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं एकत्र आले तर एकत्र आले तर मुंबई महापालिकेमध्ये काय होईल? आणि मुंबई महापालिका म्हणजे एक राज्य, एक छोटं राज्य असल्यासारखी मुंबई महापालिकेची ताकद आहे. आणि मग मुंबई महापालिका ताब्यात ठेवण्यासाठी आतापर्यंत शिवसेनेने नेहमीच प्रयत्न केलेले आहेत आणि त्याच्यात ते यशस्वी झालेले आहेत. परंतु आता कोण येईल, तुम्हाला काय वाटतं, असं मला त्यांनी विचारलं होतं. तर मी असं बोललो होतो की हा, आणि त्यांनी हेही विचारलं होतं लोकांनी की एकनाथ शिंदे शिवसेनेला सोडून गेल्यामुळे किंवा शिवसेना पक्षच चोरून घेऊन गेल्यामुळे मुंबई महापालिकेच्या निवडणुकामध्ये काय परिणाम होईल? तर मी त्यांना असं म्हणलं की एकनाथ शिंदेची मुंबई महापालिका क्षेत्रामध्ये फार ताकद नाही, ती त्यांची ठाण्यामध्ये ताकद आहे आणि ठाण्याच्या पलीकडे एकनाथ शिंदेची फार कुठं ताकद नाही. जे त्यांचे आमदार आहेत ते त्यांच्या त्यांच्या बळावर तिकडे निवडून येतात. परंतु मुंबईमध्ये मुंबई महापालिका कार्यक्षेत्रामध्ये फार ताकद एकनाथ शिंदेंची नाही, फार फार तर दहा बारा पंधरा त्यांचे नगरसेवक जास्तीत जास्त निवडून येऊ शकतात. मग त्यांनी असं त्यांनी असं विचारलं की भाजपची ताकद किती आहे, तर भाजपची मागच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेना ह्यांचे जे नगरसेवक आहेत ते जवळजवळ एकसारखेच निवडून आले होते, बहात्तर चौऱ्याहत्तर अशा पद्धतीने. तर भाजप आणि एकनाथ शिंदे या सॉरी उद्धव ठाकरे यांची ताकद मोठी आहे. मग त्या लोकांनी असं विचारलं होतं राज ठाकरेंची ताकद किती आहे, तर मी म्हणलं राज ठाकरेंना मराठी वर्ग प्रचंड मानतो, मराठ त्यांचे नगरसेवक येतात निवडून, परंतु फार मोठ्या संख्येने नाहीत, परंतु राज ठाकरेंचं भाषण असेल, त्यांच्या भूमिका आहेत ते मराठी माणसांना भावतात. परंतु राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे विभागलेले आहेत. मराठी विशेषतः ते दोघे त्यांच्या दोघांच्या स्वतंत्र चुली असल्यामुळे मराठी मतं विभागली जातात आणि त्याचा फायदा निश्चितपणे भाजपला होईल आणि एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत आल्यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे हे काटावरचं बहुमत घेऊ शकतात. म्हणजे जर का या परिस्थितीत निवडणुका झाल्या आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे वेगळे लढले तर या परिस्थितीमध्ये भाजप एकनाथ शिंदेच्या मदतीने सत्तेत कारस्थानं करून येऊ शकतो, हे हे मी त्यांना सांगितलं होतं. कारण भाजप निवडणुकी निवडणुका कर निवडणुकांमध्ये कारस्थानं करण्यामध्ये फार माहीर आहे. ते चांगल्या वातावरणात निवडणुका घेत नाहीत, तर भानगडी भानगडमय वातावरणात निवडणुका घेतात, त्याच्यामुळे ते निवडून येतात. तर त्यामुळे ते अशाच भानगडी काहीतरी करतील आणि निवडून येतील. आणि मग त्यांनी विचारलं होतं जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे जर एकत्र आले तर काय होईल, तर मी त्यांना असं बोललो होतो उद्धव ठाकरे आणि जर राज ठाकरे एकत्र आले तर मात्र भाजपला म्हणजे फार फरकाने त्यांचा पराभव होईल. म्हणजे त्यांनी कितीही ताकद लावू द्या, भाजपला एकनाथ शिंदेच्या ताकदीचा फार उपयोग होणार नाही. किंबहुना उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यामुळे एकनाथ शिंदेचा शिवसेना हा मुंबईत अक्षरशः डब्यातच जाईल आणि भाजपची जी काही ताकद आहे, सत्तेचा वापर करून ते जे ताकद वापरतात आणि ते ते मतामध्ये परिवर्तित परावर्तित करतात, हे त्यांनी कितीही ताकद वापरली तर ते साठ त्यांचे नगरसेवक साठच्या पुढे जाऊ शकणार नाही, असं मी एक अंदाज व्यक्त केलेला होता. आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे मात्र सहजपणे दोघं एकत्र यायला पाहिजेत, त्यांनी दोघांनी एकत्र यावं हे प्रत्येक मराठी माणसाची, प्रत्येक मुंबईकरांची इच्छा आहे. फक्त परप्रांतीय जे आहेत, गुजराती परप्रांतीय असतील किंवा उत्तर भारतीय परप्रांतीय असतील, ते भाजपच्या पाठी उभे राहतील. आणि जो मराठी वर्ग आहे, जो वर्षानुवर्ष परप्रांतीय जरी असला, जो वर्षानुवर्ष मुंबईमध्ये राहतो, जो मराठी संस्कृतीमध्ये मिसळलेला परप्रांतीय वर्ग आहे, तो सुद्धा उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहील. मुस्लिम वर्ग शिवसेना उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या पाठीमागे उभा राहू शकतो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये शंभर टक्के भाजपचा मुंबई महापालिकेमध्ये निभाव लागणार नाही असं मी तिथं बोललेलो होतो. आणि मगाशी बोललो तसं त्या कैद्यांचं सुद्धा हीच भावना होती की बाबा भाजपमुळे मराठी माणसाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि हे नुकसान कशामुळे झालं तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं विभक्त होते म्हणून हे नुकसान झालं. हे जर दोघं खरोखर एकत्र यायला पाहिजे, दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे, ह्या दोघा भावांना एकत्र बघून वरून बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा फार आनंद होईल. बाळासाहेब ठाकरेंचा विचार, बाळासाहेब ठाकरेंची धमक, बाळासाहेब ठाकरेंचा वैचारिक वारसा असेल, बाळासाहेब ठाकरेंची आक्रमक शैली असेल, तर हे ह्याचं प्रतिबिंब राज ठाकरे उद्धव ठाकरे दोघांमध्ये उभं उठतं. उद्धव ठाकरे मध्ये जे प्रतिबिंब आहे ते प्रबोधनकार ठाकरेंचं आहे आणि राज ठाकरेंमध्ये जे प्रतिबिंब आहे ते बाळासाहेब ठाकरेंचं आहे. तर एक प्रकारे प्रबोधनकार ठाकरे आणि उद्धव सॉरी बाळासाहेब ठाकरे हे ह्यांचं यांची एकत्र ताकद, यांचे एकत्र विचार हे यामधून येतील अशा पद्धतीची ही भावना तिथल्या कोल्हापूरच्या लोकांनी जे शाहू महाराजांच्या विचाराचे आहेत त्यांनी अशी व्यक्त केलेली होती. आणि मला असं वाटतंय की आज साधारण रात्री सात आठ वाजता ते दहा बारा जणांची आमची जी टीम बसायची ती परंपरा आजही तिथं चालू असेल. जे बाकीचेही कैदी आहेत तेही हीच चर्चा करत असतील की बाबा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले हे फार चांगलं झालं. म्हणजे जे दोन तीन महिन्यापूर्वी जे आम्ही जेलमध्ये जी चर्चा करत होतो की त्या दोघांनी एकत्र आलं पाहिजे, ते बहुतांश कैद्यांना वाटत होतं की राज ठाकरे उद्धव ठाकरे यांनी एकत्र आलं पाहिजे, तर हे दोघं एकत्र आल्याचं बघून त्या जेलमधल्या कैद्यांना सुद्धा प्रचंड आनंद झालेला असेल असं मी म्हणजे अगदी खात्रीनं म्हणू शकतो. धन्यवाद.